खेलने से शरीर स्वस्थ रहता है और खेल खेलने की उम्र की कोई बाधा नहीं होती। इस बात को सिद्ध करते कुंभारवाड़ा की सौभाग्यवती उज्ज्वला महाजन ने गोल्ड व सिल्वर मेडल प्राप्त किए हैं। प्रस्तुत है उन्हीं का साक्षात्कार। समाचार संकलन।
नमस्कार, अभिनंदन पेंढारी। मैं अशोक जोशी कैमरामैन के साथ में यहाँ पे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व, जिन्होंने खेलने में बहुत अच्छा प्रोग्रेस बताया, ऐसा एक महिला का जिन्होंने अपना घर और बच्चों को पढ़ाकर खेलने में भी रुचि बताई और गोल्ड मेडल मिला, ऐसे उज्ज्वला महाजन का यहाँ पे पहुँचे है। ताई नमस्कार, राहणं कुठे आहे तुमचं?
माझं कुंभारवाडा.
तुमचं वय किती आहे?
माझं 39 वर्ष.
शिक्षण किती झालं आहे ताई?
माझं BA झालेलं आहे.
सुना है आपने गृह का कार्य करते करते खेलने में भी रुचि बताई, तो उसका प्रोत्साहन आपको किससे मिला?
अंजलीताई पाठक आहेत त्या. आम्ही त्यांना मामी वगैरे म्हणतो. ते भाजी बाजारामध्ये राहतात. तर त्यांचं आणि आमचं तसं म्हणजे जास्त घरगुतीसारखं बोलणं वगैरे असते. तर त्यांनी मला बघितलं की ॲक्टिव्ह दिसते, थोडंसं इलाई ग्राउंडला जायची सवय आहे, खेळणं वगैरे सुरू असते. त्यांनी मला म्हटलं की तुम्हाला मी एक देते प्लॅटफॉर्म खेळायचं. आपल्या हनुमान व्यायामशाळेचंच आहे ते असोसिएशन, मास्टर ॲथलेटिक असोसिएशन म्हणून आहे. तर त्यांनी माझं नाव तिथे सुचवलं. त्यांनी मला त्या सरांचा नंबर दिला. त्यांनी मला तिथे सांगितलं की तू जा तिथे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कर. मग त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी माझं ॲडमिशन करून घेतलं आणि अशा प्रकारे मग मी अकोल्याला गेली होती खेळायला. मग तिथे डिस्ट्रिक्ट लेवलचे मॅचेस झाले. तिथे मला रनिंगमध्ये गोल्ड मेडल मिळालं आणि जॅवेलियन थ्रोमध्ये सिल्वर मेडल मिळालं.
गोल्ड मेडल मिळालं, ते गोल्ड मेडल कोणतं आहे थोडं दाखवता का?
बसता पेन करा.
आणि दुसऱ्या ह्याच्यात तुम्हाला जे प्रथम पुरस्कार मिळाला आहे ते कोणतं मेडल आणि सर्टिफिकेट आहे?
ते गोल्ड मेडल. आणि अकोल्याला जेव्हा माझ्या स्पर्धा झाल्या तेव्हा मी परत आले. त्याच्यानंतर अंजलीताई पाठक आहेत यांनीच माझा सत्कार घेतला. त्यानंतर मला प्रोत्साहन मिळालं की मी अजून स्पर्धेमध्ये भाग घेऊ, अजून हे करू. त्यानंतर मग आता आपल्या नॅशनल लेवलचे आहेत चेन्नईला स्पर्धा, तर मग मी आता तिथे पण जाणार आहे. तर तिथे पण माझं झालेलं आहे. म्हणजे आमचं पुढच्या एप्रिल 25 एप्रिलला आम्ही जाणार आहे. तर तिथले आता सुरू आहे आमची प्रॅक्टिस वगैरे काय करायचं.
अजून तुम्हाला काही लोकांना मार्गदर्शन करायचं असेल, काही सांगायचं असेल तर तुम्ही सांगू शकता.
आपल्याला जे गोष्टीचं पॅशन असते किंवा आपल्याला ज्या गोष्टीची आवड असते, हॉबी असते, आपण असं नाही आहे की लग्न झालं आहे म्हणून घरात बसलं पाहिजे. मी तर इवन लग्न झाल्यानंतर माझं शिक्षण पूर्ण केलं, त्याच्यानंतर इथे येऊन त्याच्यानंतर मी खेळायला मग मला आवड होतीच, मी आधी पण खेळायचीच. तर मग मला इथेही पण प्लॅटफॉर्म मिळाल्यामुळे मी घर वगैरे सांभाळून, कारण की घरी पण कोणी नसल्यामुळे मोठं माणूस कोणीच नाही आहे, तर दोन मुलांचं करून मग मी प्रॅक्टिसला पण जात होती ग्राउंडला, तिथून परत येणं, पुन्हा मुलांना बघणं, स्वयंपाक वगैरे सगळं, म्हणजे सगळंच करावं लागतात ना घरातलं. तर असं नाही आहे की मग आपण हे करत आहे तर मग आता जे आपली आवड किंवा कोणती हॉबी आहे तर ते सोडून द्यायचं. आपण सगळ्या गोष्टी मनात जर धरल्या ना की करायचं आहे किंवा करू शकतो आणि करणारच, तर आपण कोणतीही गोष्ट अशी अशक्य नाही की आपण नाही करू शकत, तर ते आपण सर्वच गोष्टी करू शकतो.
पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या खेळासाठी तुम्हाला आमच्यातर्फे शुभेच्छा.
अशोक भाई जोशी.